नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे वाशिम या ठिकाणी 5000 रुपये प्रति क्विंटल. लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. खरीपामध्ये आपण जर बघितलं तर सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, ही महत्त्वाची नगदी पिके असतात. आता याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे या सर्व पिकांचे बाजारभाव आजचं गणित बदलणार आहे. कारण का मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे जवळजवळ 60% क्षेत्रफळाचं सोयाबीनचं नुकसान झाले आहे. जवळजवळ 14 लाख हेक्टरवरती नुकसान झाल्यानंतर आता पुढे सोयाबीनचं गणित कसं असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. सध्या सोयाबीनला 45 ते 50 रुपयाचा बाजारभाव मिळत आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये 60 रुपयापर्यंत सुद्धा हा बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील टॉप सोयाबीन मार्केट रेट. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव वाशिम या ठिकाणी 5000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे मिळालेला आहे. पहिलं मार्केट आहे ज्या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे हिंगणघाट मार्केट, 7292 क्विंटल आवक हिंगणघाटमध्ये आलेला आहे. सरासरी दर 4000 ते 4600 रुपये सोयाबीनचा आजचा सोयाबीन लेटेस्ट मार्केट रेट. सोयाबीनचा latest market rate Hinganghat soybean market 40 ते 46 रुपयापर्यंत आहे. जालना सोयाबीन मार्केटमध्ये 9837 क्विंटल अवकलले 3800 रुपये ते 47 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना सोयाबीनचा आजचा लेटेस्ट मार्केट रेट जालनामध्ये 38 ते 47 रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे नागपूर मार्केट 2380 क्विंटल अवकलले 3700 ते 4560 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर मार्केटमध्ये सरासरी दर 37 ते 45.60 रुपयापर्यंत नागपूरचा बाजारभावाचा अपडेट आहे. पुढील मार्केट आहे वाशिम, 780 क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. 4100 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये सरासरी दर 41 ते 50 रुपयापर्यंत वाशिम या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे लातूर मार्केट, 2395 क्विंटल आवक आले, 3800 ते 4800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर मार्केटमध्ये सरासरी दर 38 ते 48 रुपयापर्यंत लातूर या ठिकाणचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाच्या मार्केटचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल बघा. चंद्रपूरमध्ये 4200 ते 4300 रुपये, भोकर 4200 4300 रुपये, त्याचबरोबर उमरखेड 4000 ते 4500 रुपये, भोकरमध्ये 4300पर्यंत बाजारभाव आहे. त्याचबरोबर बुलढाणामध्ये 4300 ते 4500 रुपये, वरोरामध्ये 4000 ते 4100, अजनगावमध्ये 4000 ते 5000 रुपये, त्याचबरोबर कंधार 4300 ते 4400 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सिल्लोडमध्ये सुद्धा 4100 ते 4300 रुपये, लातूरमध्ये 4200 ते 4800 रुपये, उमरेड 4400 ते 4600 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. भोकरमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे सोयाबीन लेटेस्ट मार्केट अमरावती असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर वाशिम असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.